सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, महागाई भत्त्यामध्ये वाढ झाली. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ, जुलै महिन्यापासूनची थकबाकी मिळणार. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ, जुलै महिन्यापासूनची थकबाकी मिळणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये सरकारने वाढ केली आहे. महागाई भत्ता बेचाळीस टक्क्यांवरून शेहेचाळीस टक्के देण्यात येणार आहे. जुलै महिन्यापासूनची थकबाकी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. डीए आणि डीआरमध्ये होणारी ही वाढ प्रत्येक वर्षाच्या जानेवारी आणि जुलैमध्ये होत असते. All India consumer price index आणि कन्झ्युमर फूड प्राईस इंडेक्सनं जारी केलेल्या सध्याच्या डेटावरून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या दोन्ही भत्त्यांमध्ये चार टक्क्यांची वाढ होऊ शकते. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या प्रमुख मागणीसह राज्य सरकारी कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या इतर प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली होती. त्याआधी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख कर्मचारी संघटनांची बैठक झाली होती. केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक जुलैपासून चार टक्क्यांची वाढ.